ठिकाण मोहोळ, पाच एप्रिल दोन हजार पाचचा दिवस. शिवसेनेचे उपतालुका प्रमुख असलेल्या व्यक्तीला दुकानासमोरून उचललं जातं, हातपाय तोडत त्याचा गळाच कापला जातो. एवढंच नाही तर त्याच्या तोंडावर लघुशंका देखील केली जाते. या क्रूर हत्येनं एकच खळबळ उडते, दंगल उसळते, अख्खं मोहोळ गाव जळतं. विधानसभेत मुद्दा गाजतो, भाजप सेना प्रचंड आक्रमक होतात, तेरा आरोपी पकडले जातात, त्यात तत्कालीन आमदार पुत्राचाही समावेश असतो. दीड एक वर्षात सगळे आरोपी बाहेर येतात. हत्या झालेल्या शिवसेना नेत्याचं नाव आहे पंडित कमलाकर देशमुख. तर या प्रकरणात मुख्य आरोपी होते बाळराजे rajan patil. आता अनगरमधील दहशत आणि राजकारणावर सातत्यानं बोललं जातंय आणि त्यातच सतत पंडित देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण प्रकरणही चर्चेत येत आहे. याच गाजलेल्या प्रकरणाचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, जुनी जाणती माणसं आजही सांगतात या पंडित देशमुखांच्या हत्येच्या घटनेची आठवण आली तरी भीती वाटते. rajan patil तिसऱ्यांदा विधानसभेत निवडून गेले होते. मोहोळमध्ये त्यांचं वर्चस्व त्या आधीपासूनच होतं. त्यात शिवसेना उपतालुका प्रमुख पंडित देशमुख स्थानिक लेवलला ॲक्टिव्ह कार्यकर्ते, पाटलांच्या विरोधात थेट लढायचं. राजन पाटलाचे पुत्र बाळराजेंची नुकतीच राजकारणात एंट्री झाली होती. निवडणूक होऊन काही दिवसच झालेले, त्यात देशमुखांनी चॅलेंज केलं. काही जणांनी पंडित देशमुखांना दुकानापासून भर दिवसा उचललं, क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली. राष्ट्रवादीचे आत्ताचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील या घटनेचं सतत वर्णन मीडियासमोर करतायत. ते सांगतात, पंडित देशमुख यांचा मर्डर या बाळराजे पाटलानं केला. यामध्ये तेरा आरोपी होते. त्यावेळचे गृहमंत्री आर आर पाटील होते, ते राष्ट्रवादीचेच होते. आर आर आबांच्या पाया पडून माझ्या पोराला वाचवा म्हणत पाटीलकी गुंडाळून घरी ठेवत गेले होते. हाच तो बाळराजे आहे. मर्डर करणारा balraje patil होता. शिवसेना तालुका प्रमुख पंडित देशमुखांचा मर्डर केला.
त्यांचे हातपाय तोडले, गळा कापला, जीभ कापली. एवढंच नाही तर विकृत बाळराजे पाटलाने त्यांच्या तोंडावर लघुशंका केली, अशा शब्दात उमेश पाटलांनी भीषण आरोप केले, जे पब्लिक डोमेनमध्ये आहेत. दोन हजार पाचमध्ये हत्या झाली त्यावेळी विरोधी पक्षनेते नारायण राणेंनी विधानसभेत जोरदारपणे हा मुद्दा मांडला होता. स्थगन प्रस्ताव आणत हत्येत सत्तारूढ पक्षाचे नेते सामील असल्याचा आरोप केला होता. शिवाय स्थानिक पोलीसही यात आरोपींना मदत करत असल्याचा आरोप केला होता. पोलीस निरीक्षकांच्या अटकेची मागणी राणेंनी केली होती. त्यावेळचे सोलापूरचे आमदार नरसय्या आडम मास्तरांनी देखील हा मुद्दा लावून धरला होता. जमावानं देशमुखांच्या देशमुखांचा मृतदेह पोलीस ठाण्यात आणून ठेवला तेव्हा पोलीस पळून गेले असा आरोप आडम मास्तरांनी विधानसभेत केला होता. बाबासाहेब कुपेकर विधानसभा अध्यक्ष होते. विरोधकांच्या निशाण्यावर अर्थातच होते सत्ताधारी आमदार rajan patil. गोंधळ झाला, कागद भिरकावले गेले, सभागृह बंद पाडलं गेलं. मग त्यांच्याच पक्षाचे गृहमंत्री असलेल्या आर आर पाटलांनी या प्रकरणाची निपक्षपणे चौकशी करण्याची ग्वाही दिली. उद्धव ठाकरे, मनोहर जोशींनी मोहोळमध्ये येऊन तेव्हा देशमुख कुटुंबाची भेट घेतली होती, अशा बातम्याही पेपरमध्ये दिसतात. नंतर आरोपी पकडले जातात. एकूण तेरा आरोपी, त्यात मुख्य आरोपी विक्रांत उर्फ बाळराजे पाटील अठरा महिने जेलमध्ये राहिल्यानंतर केसचा निकाल लागला आणि सगळे निर्दोष सुटले. पाटील विरुद्ध देशमुख रायव्हलरी नंतरही चालत राहिली. पुढे बाळराजे विरुद्ध विक्रमसिंह देशमुख यांच्यातही अनेकदा तणाव झाला, तशा बातम्याही आल्या, केसेसही दाखल झाल्या. जेलमधून सुटल्यानंतर balraje patil त्याच मोहोळमधून मोठी मतं घेऊन झेडपी सदस्य झाले. नंतर दोन हजार नऊ साली झेडपीचे उपाध्यक्षही झाले. दोन हजार चौदामध्ये माढ्यात शिवसेना युवा प्रमुख महेश देशमुख यांच्यावरील हल्ला प्रकरणात बाळराजेंचं नाव पुढं आलेलं. याही प्रकरणात बाळराजे आणि त्यांचे बंधू अजिंक्यराणा पाटलांवर गुन्हा दाखल झाला. तर Pandit देशमुख हत्या प्रकरणात वीस वर्ष झालं राज्य सरकारच्या वतीनं हायकोर्टात अपील दाखल आहे, तरी केस बोर्डावर नाही. यात राज्य सरकारचं लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंट काय करतंय असा सवालही उमेश पाटील करत आहे. सरकार पक्षाकडून अपिलाचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी गृह विभागाची आहे. हे अपील बोर्डावर का येत नाही? कोणती यंत्रणा यामागे काम करते?
हायकोर्टाची यंत्रणा हे लोक मॅनेज करू शकतात का? केस बोर्डावरच येऊ द्यायची नाही, मग चालेल आणि निकाल लागेल हा तर पुढचा टप्पा आहे, असंही उमेश पाटील हा सांगतात. पाटलांच्या पोरांना लग्नाआधीच तुझ्या एवढी बाळं असतात, त्याचा आम्हाला स्वाभिमान आहे. आमच्या पोरांना वयाच्या सतराव्या वर्षीच तीनशे दोन तीनशे सात कलमं लागली, याचा आम्हाला अभिमान आहे. साखर कारखान्याची निवडणूक लागलेली ऐन प्रचारात जोरात असताना राजन पाटलांनी केलेलं हे वक्तव्य प्रचंड चर्चेत राहिलं, सडकून टीकाही त्यावेळी झाली. आता अनगर नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं अनगरकर पाटलांची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. कित्येक वर्षापासून अनगरची ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची परंपरा संपुष्टात येता येता वाचली, कारण राजन पाटलांना चॅलेंज करत पोलीस प्रोटेक्शनमध्ये फिल्मी स्टाईल भरलेला उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद झाला. राजन पाटलांचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि सुनबाई नगराध्यक्ष पदावर विराजमान झाल्या. आता अनगरकर पाटलांच्या या वर्चस्वाला हादरा देण्याचं काम केलं दोन पाटलांनीच, एक उमेश पाटील आणि दुसऱ्या उज्ज्वला थिटे पाटील. एक हाती नगरपंचायत जिंकली आणि राजन पाटलांनी मिशीवर ता मा ताव मारला, दंड थोपटले. बालराजेंनी तर चक्क अजितदादांना नाद न करण्याचं ओपन चॅलेंज दिलं. अर्थात दोघांनीही नंतर माफी मागितली, पण विषय अजून संपलेला नाही. मोहोळच्या राजकारणात राजन पाटलांना तसं तर आत्तापर्यंत कोणी तगडा प्रतिस्पर्धी मिळालाच नाही. राजन पाटील हाच पक्ष आणि ते सांगतील तीच पूर्व दिशा असं कार्यकर्ते सांगतात. मात्र अलीकडे त्यांच्याच कधी काळी सोबत असलेल्या उमेश पाटलांनी त्यांना अंगावर घ्यायला सुरुवात केली आहे. बरं, दोघेही अजितदादांच्या राष्ट्रवादीतच असताना त्यांच्यातली ही जी शत्रुत्व आहे ते चर्चेत राहिलेलं आहे. दादांनी यात कधी मध्यस्थीचा प्रयत्न केला आहे असं दिसलं नाही. राजन पाटलांची दहशत, जंगलराज वगैरेच्या चर्चा सध्या होताना दिसत आहेत. तसे आरोप उज्ज्वला थिटे आणि उमेश पाटील सतत करत आहेत. राजन पाटलांनी प्रत्येक आरोपाचं व्यवस्थितपणे उत्तर दिलंय. इथले लोक काय म्हणतायत ते बघा असं म्हणत राजन पाटील आपल्यावरचे सगळे आरोप फेटाळतात. उज्ज्वला थिटेंच्या धमक्याच्या आरोपावर rajan patil म्हणतात, इथे कायद्याचं राज्य आहे. त्यांना एवढं वाटत होतं तर त्यांनी पोलिसांना अर्ज द्यायला हवा होता, पोलीस तर आमचे नाही आहेत, असं rajan patil सांगतायत. खरं मात्र इतिहास तितकाच रंजक आहे आणि याची चर्चा अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात होते. अनगर किंवा मोहोळमध्ये काय चाललंय याची सध्या सगळीकडेच जोरदार चर्चा आहे. त्यामुळं पाटलांची दहशत आहे की खरंच कायद्याचं राज्य आहे, असा सवाल आजही अनेक जण विचारत आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत व्यक्त करा.